नमस्ते, मी Sangita Kale. चला मैत्रिणी, आज आपल्याला आहे ना, मी आता खूप दिवसांनी चाललेली आहे, 10-15 दिवसांनी वावरात चाललेली आहे, कारण की आज मका लावण्याची लागवड आहे. वावरात मका लावतात. चला आपण जाऊन बघूया कशी मका लावतात ते. आणि बघा, तुम्हाला मी माझं शेत बी दाखवते. आणि माझ्यासोबत आहे ना माझी ही दोन छोटी छोटी नातवंड बी चाललेली आहेत. आणि कसं आहे, चला आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आम्ही चाललेलो आहे. इथं मस्तपैकी आमची आंब्याची झाडं आहेत. अशी लाईनीत आहे बघा, संपूर्ण लाईनीत झाडं आहेत. आणि इथं आमचं हत्ती गवत आहे. पण कसं आहे, आता हत्ती गवत आहे, हे सगळं माझा मुलगा बघतो हे काम. बाहेरचं बी बघतो, शेतीतलं बी बघतो आणि तो जनावरांचं बी काम बघतो. आणि मी बी म्हणलं चला आता आमची सूनबाई बी वावरात आहे बघा माणसांसोबत, आणि मी पोरांकडं असते. त्याच्यामुळं आत्ता म्हणलं आता आपण चक्कर मारून येऊया, कशी लागवड चाललेली आहे ती बघूया. बघा, हे हत्ती घास खायचं किती म्हणजे असं जोरात एकदम मस्तपैकी. आणि छोटी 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 आहे ना, लई गोड मुलं आहेत. इकडे कर रे दुर्गेश तोंड. दुर्गेश, हे बघा हा छोटा दुर्गेश कसं आहे क्यूट हसतंय. आणि हे बघा इकडं मोठा आहे ना माझा पियुष आहे, हा मोठा पियुष. चला, ही माझ्या मुलाची दोन गोड क्यूट मुलं आहेत बघा. हे बघा, आता आपण इथपर्यंत आता चाललोय. हे बघा, आता ही इथं बी आंब्याची झाडं आहेत छानपैकी, काही छोटी लावलेली आहेत. आणि नारळाचं बी खूप मस्त झाड आहे इथं, म्हणजे आहेत 2-3 झाडं नारळाची. हे बघा, ही नारळाची झाडं आहेत, त्याला अगदी छान नारळ आलेले आहेत बघा. आता इथं आहे ना लसूण लावणार आहे, इथे सारं पाडलेलं आहे, लसूण लावणार आहे बघा. आणि हे बघा, आता इथं मका लावलेली आहे. हे आमचं शेत आहे, इथं मका लावलेली आहे बघा. आणि याला हो का असं यांनी पाणी चालू आहे, ठिबकचं पाणी चालू आहे मस्तपैकी. आता पाणी चालू आहे, असे छान ठिबकनी पाणी पडतंय, संपूर्ण वावराला पाणी पडतंय बघा. आमच्या इथं सकाळी 8 वाजता माणसं येतात आणि 2 वाजतावर असतात. पण माणसं बी अशी की आपण नसलो तरी घरच्या गत ती कामं करतात, म्हणजे खूप चांगली आहेत.
चला आता आपण त्यांच्याकडे जाऊया. हे बघा आता तोडलेलं आहे बघा आता या दुसऱ्या वावरात. आणि ते बघा तिकडं बाया आहेत, एक एक दोन दोन पाता त्यांच्या भिडलेल्या आहेत. एक वावर लावून झालेलं आहे. हे बघा इथं आता बाया मका लावणी चाललेली आहे हाताला ना, मका लावतात. आणि इथं आमची सुनबाई बी आहे बघा. हर्षदा इकडं तोंड कर ग, हाय कर ना माकडी, हाय कर.
हर्षदा बघ.
हे बघा अशी छान मका लागवड चाललेली आहे.
तुम्ही या तिकडून.
आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला ना तर नक्की मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणीच आहे बघा. चला मग उद्या भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.